Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी दूध आंदोलनाला दहा दिवस झालेत. मात्र शासन अजूनही दूध दराप्रकरणी ठोस भूमिका घेत नसल्यामुळं अकोले तालुक्यातील कोतुळ येथील शेतकऱ्यांनी कोतुळ बाजारपेठ बंद ठेवून शासनाचा निषेध केलाय. संतप्त शेतकऱ्यांनी दूध रस्त्यावर ओतून शासनाचा तीव्र निषेध केला. दुधाला चाळीस रुपये हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
या आंदोलनामध्ये प्रामुख्याने आमची मागणी आहे, शेतकरी प्रचंड कर्जबाजारी झालाय, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. दुधाला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करून दुधाला हमी चाळीस रुपये हमीभाव दिला पाहिजे. प्रामुख्याने आमची ही मागणी आहे. याच मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी गेल्या दहा दिवसापासून बसलोय. गेल्या तीन चार दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये दुग्ध विकास मंत्री यांनी काही शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी शेतकरी प्रतिनिधी, त्याचबरोबर राज्यातले सर्व सहकारी आणि दूध उत्पादक संघांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु त्या बैठकीमध्ये अतिशय निराशाजनक चित्र दिसलं. त्या बैठकीमध्ये शेतकरी प्रतिनिधी बोलत असताना त्यांचा आवाज दडपण्याचं काम झालं, त्यांना बोलू दिलं गेलं नाही. आणि जे सहकारी खाजगी दूध संघाचे मालक किंवा कर्मचारी होते त्यांचाच त्या गोष्टीवर त्या बैठकीवर ताबा होता, असं एकंदरीत चित्र होतं. आम्ही त्या बैठकीतून पूर्णपणे निराश होऊन पुन्हा या ठिकाणी आलो आणि आंदोलनाला बसलो. या आंदोलनाच्या निमित्तानं शासनाला मी सांगू इच्छितो सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, जोपर्यंत तुम्ही आमचे प्रश्न सोडवणार नाहीत, दुधाला चाळीस रुपये हमीभाव देणार नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही. आंदोलनाची ठिणगी या ठिकाणी पेटली आहे, या ठिणगीचा भडका उडवल्याशिवाय राहणार नाही.
सर्वत्र दूध दरवाढीवरून आंदोलन आणि रास्ता रोको तसेच उपोषणं सुरू आहेत. मात्र सरकार केवळ घोषणा करतंय, परिपत्रकं काढतंय, त्याची अंमलबजावणी मात्र होत नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. यावेळी शेकडो आंदोलक रस्त्यावर उतरले. आगामी काळामध्ये या सरकारला निवडणुकीत धडा शिकवू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. तर आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Akole.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.